हमारी युनियन, हमारी युनियन, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा.
नमस्कार, मी संजय मोरे, धुळे विभाग News QRTमध्ये सर्वांचे स्वागत करतो. ऐन दिवाळीच्या तोंडावर राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी 2016पासून प्रलंबित असलेल्या आर्थिक मागण्यांची पूर्तता त्वरित करण्यासाठी राज्यव्यापी धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली आहे. दिनांक 13 ऑक्टोबर 2025पासून मुंबई येथे होत असलेल्या आंदोलनाबाबत अधिक जाणून घेऊया संयुक्त कृती समितीमधील ST कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांच्याकडून.
आपल्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी ST महामंडळातल्या प्रमुख संघटना एकत्र झालेल्या आहेत. एकूण 16 संघटनांनी कृती समिती तयार करून आपली नोटीस मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, परिवहन मंत्री महोदय आणि प्रशासनाला नोटीस दिलेली आहे की येत्या 13 तारखेपासून आम्ही आपल्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी धरणे आंदोलन सुरू करत आहोत. 13 तारखेला मुंबई सेंट्रल येथे हे धरणे आंदोलन होणार होतं, परंतु पोलिसांनी ही परवानगी नाकारलेली आहे आणि म्हणून 13 तारखेचं धरणे आंदोलन आता आझाद मैदानावरती स्टार्ट होणार आहे. आझाद मैदानावरच्या धरणे आंदोलनाची सरकारने जर दखल घेतली नाही तर हेच आंदोलन राज्यभरामध्ये केलं जाणार आहे. आमची विनंती सरकारला अशी आहे की सर्व पक्षाच्या संघटना, सत्ताधारी संघटना आणि सत्तेच्या विरोधातल्या सगळ्या संघटना एकत्रित होऊन हातात हात घेऊन श्रेयवादाची कुठली लढाई न लढता आम्ही सगळी मंडळी एकत्र झालो आहोत, प्रामाणिकपणे लढा देत आहोत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी 6,500 रुपये मूळ वेतनामध्ये वाढवले, त्याचा फरक 5 हप्ते दिले आणि त्यानंतर तो बंद करण्यात आला, म्हणजेच वाढलेला पगार कमी झाला आणि म्हणून त्याचा फरक चालू करावा. आमचा 1% वेतनवाढीच्या दराचा जो फरक आहे तो 2016 पासूनचा आहे आणि म्हणून तो 16 पासून फिक्सेशन करत यावं अशा प्रकारची मागणी आहे. तसेच महागाई भत्त्याचा जो निकाल आहे तो इंडस्ट्रियल कोर्टाने 2 जानेवारी आणि 7 जानेवारी 2024ला संघटनेच्या बाजूने दिलेला आहे आणि माननीय न्यायालयाने असा निकाल दिलेला आहे की 3 महिन्याच्या आतमध्ये महागाई भत्त्याची संपूर्ण थकबाकी ST कामगारांना देण्यात यावी. आता त्या गोष्टीला 1.5 वर्ष होऊन गेलं तरी अद्याप ती थकबाकी मिळत नाहीये. आम्हाला घरभाडे भत्ता हा खरं तर अजून 8, 16, 24 टक्क्यावरती आम्ही आहोत. 9, 18, 27 आणि आता 10, 20, 30% मिळणं आवश्यक आहे. तो घरभाडे भत्ता सुद्धा आम्हाला 10, 20, 30% फरकासह मिळाला पाहिजे. दिवाळी आता जवळ येते, मुंबई महापालिका असेल, बेस्ट असेल, त्या लोकांना मोठ्या मोठ्या रकमा आता जाहीर केल्या जात आहेत. ST कामगार दिवाळीला घराच्या बाहेर राहून या जनतेची सेवा करतो आणि म्हणून 15,000 रुपयाची दिवाळी बक्षीस दिलं पाहिजे. आमच्या करारातली तरतूद आहे की 12,500 रुपये हा दिवाळी ॲडव्हान्स आम्हाला मिळाला पाहिजे, जो परत दिला जातो तो दिवाळी ॲडव्हान्स देखील आम्हाला मिळाला पाहिजे. एकूणच काय तर या सगळ्या प्रलंबित आर्थिक मागण्यांवरती ज्या ध्येय आहेत त्या मागण्यावरती आम्ही सगळेजण आंदोलन करत आहोत. नुकतीच परिवहन मंत्री महोदयांनी आमची बैठक घेतली. या बैठकीमध्ये, मंत्रालयात झालेल्या बैठकीमध्ये त्यांनीही स्पष्टपणे सांगितलं की तुमच्या मागण्या न्याय्य आहेत, त्या दिल्या पाहिजेत. 4420 कोटी रुपये एकूण त्या रक्कम लागतात आणि म्हणून मी अर्थमंत्री महोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांना बोलून मी तुमच्या त्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. काल देखील परिवहन मंत्री महोदयांशी आमची भेट झाली. काल माननीय न्यायालयामध्ये ST प्रशासन गेलं होतं. न्यायालयात देखील आम्ही याच बाबीवरती आर्ग्युमेंट त्या ठिकाणी आमच्या वकिलांनी केलं. आणि एकूणच सांगायचं म्हणजे की राज्यभरातले सगळे कर्मचारी या बाबींवरती अतिशय उत्सुक आहेत. परवा दिवशी म्हणजे सोमवारी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी बैठक आयोजित केलेली आहे. आम्हाला असं वाटतं की या बैठकीमध्ये निर्णायक तोडगा निघावा. या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या सगळ्या संघटनांना विनंती आहे की बाबांनो, राजकारण करायला मैदान वेगळीकडे आहे. कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रश्नावरती कुणी कृपया राजकारण करू नये आणि कर्मचाऱ्यांना मिळवून देण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं, अशा प्रकारची विनंती मी कृती समितीच्या माध्यमातून करतोय.
याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News QRT हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.